मस्साजोग या गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचं प्रकरण सध्या गाजतंय. यामध्ये वाल्मिक कराड हाच मुख्य आरोपी आहे. वाल्मिक कराड हाच या सर्व प्रकरणाचे आणि बीडमधील विविध घटनांच्या मागील आका असल्याचा दावा अनेक नेत्यांनी यापूर्वीच केलाय. दरम्यान विधिमंडळाचं अधिवेशन आजपासून सुरू झालंय. या अधिवेशनात अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यासाठी सरकारवर दबाव येतोय. यातच राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी स्वतःच्याच हातात बेड्या घालून प्रतिकात्मक आंदोलन केलंय. एकूणच या सगळ्या प्रकरणाला आता महायुतीतल्या घटक पक्षातूनही साथ मिळू लागल्याचं चित्र आहे. केंद्रीय समाज कल्याण मंत्री रामदास आठवले यांनी धनंजय मुंडे यांची राजीनामा दिला पाहिजे ही भूमिका घेतली आहे. त्यामुळे एकूणच सर्वपक्षीय दबाव वाढतोय. याच अनुषंगानं अधिवेशनात धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेतला जाणार का या विषयावर सविस्तर बोलूयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. आजपासून अर्थसंकल्पीय अधिवेशनाला सुरुवात झाली आणि अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी स्वतःच्या हातात प्रतिकात्मक बेड्या घालून आंदोलन केलं. या आंदोलनाकडे त्यांनी सरकारचं लक्ष वेधलं. आता हे अधिवेशन वादळी होणार आणि मोजकेच जरी असले तरी विरोधक सरकारला धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यावरून जेरीस आणणार हे मात्र नक्की आहे. सरकारला कात्रीत पकडण्यासाठी धनंजय मुंडे यांचा राजीनामा हे मोठं अस्त्र विरोधकांकडे आहे आणि याची कल्पना सरकारला देखील आहे. गेल्या 3 महिन्यांपासून महाराष्ट्रात बीड गाजतंय आणि त्याच अनुषंगानं धनंजय मुंडे यांचा राजीनामा मागितला जातोय. धनंजय मुंडे हे आजारी आहेत, त्यांच्या डोळ्यावर शस्त्रक्रिया झाली आहे, ते अनेक कॅबिनेटला गैरहजर राहिलेत. हे सगळं असताना धनंजय मुंडेंवर रोज नवनवे आरोप होत आहेत. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया या धनंजय मुंडेंवर भ्रष्टाचाराचे मोठमोठे आरोप करतायत. दरम्यान देवेंद्र फडणवीस यांनी आधीच अजितदादांच्या कोर्टात धनंजय मुंडेंचा चेंडू टाकलाय. अजितदादांनी धनंजय मुंडेंबाबत निर्णय घ्यावा असं फडणवीस वेळोवेळी सांगतायत. तर नैतिकतेचा दाखला देत धनंजय मुंडेंनी स्वतःहून राजीनामा द्यावा हे आधीच अजित पवारांनी त्यांना सुचवलंय. त्यामुळे धनंजय मुंडे यांचा या अधिवेशनात राजीनामा घेतला जाणार का अशा चर्चा आहेत. तर अधिवेशनाच्या पूर्वसंध्येलाच बोलताना शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी सूतोवाच केलंय. ते म्हणतात, धनंजय मुंडेंना राजीनामा हा द्यावाच लागेल, कारण त्यांच्या जवळच्या माणसाला देशमुख हत्या प्रकरणातील सूत्रधार असल्याचे आरोपपत्रात सांगण्यात आलंय. जर सरकारनं राजीनामा घेतला नाही तर विधिमंडळात याचे पडसाद उमटतील असं संजय राऊत म्हणतात. सरकारमध्येच असणारे रामदास आठवले यांनी तर ठाम भूमिका घेतली आहे. धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिलाच पाहिजे असं रामदास आठवले म्हणालेत. या संदर्भात रामदास आठवले म्हणाले की धनंजय मुंडे यांचा देशमुख हत्या प्रकरणाशी थेट संबंध नाही, मात्र वाल्मिक कराड हा त्यातील मुख्य संशयित आहे.
walmik karad याचे धनंजय मुंडे यांच्याशी अत्यंत घनिष्ठ संबंध आहेत, त्यामुळे काही प्रमाणात हा दोष मुंडे यांच्याकडे देखील जातो हे नाकारता येणार नाही. दरम्यान धनंजय मुंडे यांचा राजीनामा घ्यावा यासाठी सर्वपक्षीय दबाव आता वाढताना दिसतोय. सुरू असणाऱ्या अधिवेशनात हा कळीचा मुद्दा ठरणार यात कुठलीही शंका नाही. म्हणजे मुंडेंचा राजीनामा आता अजितदादा घेणार का? तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.